सिन्नर शहरातील महानुभाव पंथीय समाजाचे आराध्य दैवत श्री चक्रधर स्वामींच्या पदस्पर्शाने पावन अशा पुरातन 14 चौक वाड्यातील श्रीकृष्ण मंदिराचा 15वा वर्धापन दिन सोहळा सोमवार दिनांक 29 जानेवारी रोजी आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांसोबत इयत्ता 10वीत 80% जास्त गुण मिळवणाऱ्या व इयत्ता 12वीत 70% जास्त गुण मिळवणाऱ्या व पदवीधर प्रथम वर्गात पास झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. 11व्या शतकातील श्रीनगर अर्थात आत्ताचे सिन्नर राजा फतेसिंग रस्त्यावर असलेल्या 14 चौकाच्या वाड्यातील उत्तराभिमुख देऊळ सर्वज्ञांच्या वेळी या देवळास भिल्लमठ असे नाव होते. भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खोपडीहून येथे आले. येथे स्वामींचे 10 महिने वास्तव्य होते. त्यांनी एक दीपावली ही येथे साजरी केलेली आहे. तसेच या ठिकाणी कृष्णमुनी विरचित रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथाची निर्मिती करताना सर्वज्ञांनी त्यांच्याच शिष्याच्या रूपात येऊन भेट दिली होती. हे स्थान सिन्नर शहरातील राजा फतेसिंग पथावर असलेल्या 14 चौकाच्या वाड्यात उत्तराभिमुख हेमाडपंथी देवळात आहे. सर्वज्ञांच्या वेळी या देवळास भिल्लमठ असे नाव होते. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आपल्या परिभ्रमाच्या पूर्वार्ध काळात खोपडीहून सिन्नरला आले. त्यांचे या ठिकाणी 10 महिने वास्तव्य होते. अशा पवित्र श्रीकृष्ण मंदिराची जीर्ण झालेली अवस्था पाहून लोकसहभागातून गेल्या 15 वर्षापूर्वी येथील मंदिराची पुनर्स्थापना करण्यात आल्याने सोमवार दिनांक 29 जानेवारी रोजी मंदिराच्या 15व्या वर्धापन दिनानिमित्त सकाळी 7 वाजता देवास मंगलस्नान करून इयत्ता 10वीत 80%हून अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा तसेच इयत्ता 12वीमध्ये 70%हून अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा व पदवी परीक्षेत प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सुप्रसिद्ध कवी, सूत्रसंचालक, व्याख्याते Ravindra Suman Mukundrao Malunjkar, HUL company manager Rahul Iche, HR manager Sneha Parab आदी उपस्थित होते. त्यानंतर दुपारी देवास विडा अवसर व उपहार दाखवून महाआरती करून भव्य महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमास रोख पारितोषिकांचे सौजन्य दादाराव बिडकर, घनश्याम महानुभाव, मीना मठपती, उत्तम तळेकर यांचे होते. तर ट्रॉफीचे सौजन्य मधुकर सोनवणे यांनी स्वीकारले होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी घनश्याम महानुभाव, उत्तम तळेकर, रमेश कपाटे, माई बिडकर, अतुल मुनी, रवींद्र सुमन मालुंजकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शीतल सांगळे, मधुकर सोनवणे, विद्या महानुभाव सविता कोठुरकर, रखमाजी लहामगे, दत्तू शिंदे, रोहन कपाटे, भाऊसाहेब मेढे, उत्तमराव मेढे, सीताराम कुरणे, गणेश शहाणे, स्वप्नील कोरडे आदींसह वासनिक मंडळी सिन्नरने विशेष परिश्रम घेतले. SCN न्यूजसाठी सचिन सोनवणे.
श्रीकृष्ण मंदिर सिन्नर यांच्या वतीने आज या ठिकाणी श्रीकृष्ण या मंदिराचा 15वा वर्धापन दिन साजरा होत आहे. अत्यंत उत्साहामध्ये सर्व पुजारी वर्ग यांच्या तर मार्फत हा या ठिकाणी उत्सव साजरा होत आहे. <clears throat> 12व्या शतकामध्ये भगवान श्री चक्रधर स्वामी या सिन्नर नगरीमध्ये आले आणि आपल्या वास्तव्याने त्यांनी हे नगर पावन केलेलं आहे. या मंदिरामध्ये भगवान श्री चक्रधर स्वामींचा 10 महिने वास्तव्य होतं आणि या कालावधीत त्यांनी अनेक लीळा या ठिकाणी केलेल्या आहे. महानवपंथ हा समाजाला सत्य, समता, बंधुता, अहिंसा हे जे जीवननिष्ठ मूल्य आहे यांची शिकवण देणारा एक श्रेष्ठ असा धर्मपंथ आहे. आणि आज या मंदिराचे संचालक मान्य श्री घनश्याम दादा पुजारी यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन अत्यंत सुंदर रीतीने केलं आणि नाशिक जिल्ह्यातील तसेच महाराष्ट्रातील अनेक सद्भक्त आज या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. भगवान श्री चक्रधर स्वामींनी 12व्या शतकात या ठिकाणी येऊन अनेक लीळा केलेल्या आहेत, अनेक चरित्र केलेले आहे आणि आज या ठिकाणी हा उत्साह अत्यंत चांगल्या रीतीने या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि त्यामुळे सर्वांना मी या कार्यक्रमानिमित्त शुभेच्छा देतो.
दंडवत प्रणाम. आज श्रीकृष्ण मंदिर सिन्नर याचा 15वा वर्धापन दिवस आहे. ह्यानिमित्त पंचावतार महापूजा व विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा या ठिकाणी झाला. सकाळी या ठिकाणी रवींद्र कवी सर आले, त्यांच्या शुभ हस्ते आम्ही त्यांचा विद्यार्थ्यांचा 10वी, 12वी आणि पदवीधर समारंभ, पदवी पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार केला आणि एक शैक्षणिक एक उपक्रम चांगल्या प्रकारे या ठिकाणी राबवला. त्यामध्ये अनेक विद्यार्थी 80% वरती, 10वीला 80% वरती, 12वी 70% वरती आणि पदवी फर्स्ट क्लासमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार केला. भविष्यामध्ये त्या विद्यार्थ्यांना आपल्या श्रीकृष्ण मंदिर ट्रस्टतर्फे शुभेच्छा देण्यात आल्या. त्यानंतर पंचावतार झाला. या ठिकाणी आलेले आमचे सर्व मान्यवर, ज्यामध्ये अतुल मुनी काकाजी आले, परमपूज्य माई बिडकर ताई आल्या. नंतर अनेक लोकांचे सत्कार या ठिकाणी जे मान्यवर होते, शीतला सांगळे ज्या माजी जिल्हा परिषद अध्यक्ष होत्या, तसेच सविता कोंडुस्कर आणि बरेच सामाजिक कार्यकर्त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. त्याच्यामध्ये सोनवणे होते. अशा प्रकारे हा उपक्रम मंदिराच्या ह्या वर्धापन दिनी हा कार्यक्रम सामाजिक उपक्रम आम्ही राबवण्यात आला. यामध्ये ह्या मंदिराचे पुजारी आणि श्रीकृष्ण मंदिराचे अध्यक्ष श्री घनश्याम महानुभाव आणि सो विद्याताई महानुभाव यांनी खूप आणि त्यांच्याबरोबर रमेश कपाटे म्हणून आमचे जे ज्यांनी आयोजन केलं, खूप सुंदररित्या हे आयोजन करण्यात आलं आणि या सर्वांचे आम्ही मनापासून धन्यवाद. आलेल्या सर्व भाविकांचं आम्ही मनापासून धन्यवाद देतो. असाच उपक्रम पुढेही राबवला जाईल.
दंडवत प्रणाम. मी घनश्याम महानुभाव, सिन्नर श्रीकृष्ण मंदिराचा पुजारी आणि श्रीकृष्ण मंदिर ट्रस्टचा अध्यक्ष. आपला सर्वांचं मंदिराच्या 15व्या वर्धापन दिनानिमित्त सहर्ष स्वागत करीत आहे आणि या ठिकाणी आम्ही फार मोठ्या प्रमाणामध्ये हा कार्यक्रम साजरा करत आहोत. तो सकाळी आम्ही 6 वाजता देवास मंगल स्नान घातले. त्यानंतर 9 वाजता आम्ही गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. या कार्यक्रमासाठी श्री नाव रवींद्र सुमन,
रवींद्र सुमन कवी.
कवी रवींद्र सुमन यांना आम्ही प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी बोलवलं होतं. त्यांनी खूप सुंदर तऱ्हेने स्वतःचं खरोखर ते इतकं सुंदर वक्तृत्व आहे त्यांचं की त्यांनी ज्या कविता आम्हाला ऐकवल्या खरोखर आमच्या अंगावर शहारे उभे राहिले. त्याच्यानंतर या ठिकाणी दुडी आश्रमाच्या संचालिका माई बिडकर तसेच सिन्नर येथे श्री काकाजी अतुल मुने ते पण ह्या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांनी सुद्धा सर्व भक्तगणांना सुंदर असं मार्गदर्शन केलं आणि खरोखरच सर्व भक्तगण त्यांचं भाषण ऐकून अतिशय त्यांना आनंद झाला. त्यानंतर पंचावताराचा उपहार झाला. पंचावतारासाठी बऱ्याच सगळ्या भक्तांनी त्यासाठी मेहनत घेतली होती. श्रीकृष्ण सिन्नर वासनिक मंडळ या मंडळाने या कार्यक्रमासाठी पुढाकार घेऊन खूप मेहनत घेऊन आज तो हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केलेला आहे. त्या ठिकाणी सगळे पुजारी वर्ग, साधू, आमचे सगळे नातेवाईक या ठिकाणी उपस्थित राहून हा कार्यक्रम अत्यंत यशस्वीपणे पार पाडला आहे. त्यांना सर्वांना, सर्व उपस्थितांना मी या मंदिराचा पुजारी या नात्याने आणि श्रीकृष्ण मंदिर ट्रस्टच्या या नात्याने आपणा सर्वांचे आभार मानतो आणि असंच कार्यक्रमाला उपस्थित राहा अशी मी आशा करतो.